नमस्कार. दसरा आणि आपट्याची पाने. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडांची पाने लुटण्याची प्रथा आजही टिकून असल्याने दिसून येते. Vijayadashmi म्हणजे दसऱ्याला आपट्याचीच पाने सोने म्हणून का बरं वाटली जातात, याबाबत आपण थोडंसं जाणून घेऊयात. चातुर्मासातील एक महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. 3.5 मुहूर्तांपैकी दसरा एक मानला जातो. चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरे केल्यानंतर 10व्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्यांचे प्रतीक म्हणून सोने म्हणजेच आपट्याची पाने, पाटीपुस्तके अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रांचेही पूजन करण्यात येते. धनसंपदा म्हणजे महालक्ष्मी, शक्ती म्हणजे महाकाली, ज्ञानसंपदा म्हणजे महासरस्वती या तीन शक्ती देवतांचे स्मरण दसऱ्याला केले जाते. नवरात्रोत्सवात बसवलेल्या देवी मूर्ती आणि घटांची मिरवणूक काढून विसर्जन केले जाते. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडांची पाने लुटण्याची प्रथा आजही टिकून असल्याचे दिसून येते. Vijayadashmi म्हणजे दसऱ्याला आपट्याचीच पाने सोने म्हणून का वाटली जातात, याबद्दल आता जाणून घेऊया. दसरा शब्दाची एक व्युत्पत्ती Dussehra अशीही आहे. दश म्हणजे 10 आणि हरा म्हणजे हरल्या आहेत. दसऱ्याच्या आधीच्या 9 दिवसात म्हणजेच नवरात्रात देवीच्या शक्तिरूपांनी दाही दिशांवर विजय मिळवला असे सांगितले जाते. विजयाच्या संदर्भात या दिवसाला Dussehra, दसरा आणि Vijayadashmi अशी नावे आहेत. श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून त्यांचा वध केला, तोही याच दिवशी. या अभूतपूर्व विजयामुळे या विजयाला Vijayadashmi असे म्हटले जाते. पांडवांनी अज्ञातवासात संपताच शक्तिपूजन करून शमीच्या वृक्षावरती आपली शस्त्रे परत घेतली आणि विराटाच्या पायी पळवणाऱ्या कौरव सैन्यावर स्वारी करून विजय मिळवला, तोही याच दिवशी. या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजितापूजन आणि शस्त्रपूजा ही 4 कृत्ये करायची असतात. दसऱ्याच्या दिवशी इष्टमित्रांना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. या प्रथेलाही ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वीर मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूचा प्रदेश लुटून सोन्या नाण्याच्या रूपाने संपत्ती घरी आणत असत. असे हे विजयी वीर किंवा शिलेदार मोहिमेवरून परत आले की दारात त्यांची पत्नी आणि बहीण त्यांना ओवाळीत असे. घरात गेल्यावर आणलेली लूट देवापुढे ठेवीत. नंतर देवाला आणि वडीलधारी व्यक्तींना नमस्कार करून आशीर्वाद घेत असत. या घटनेची स्मृती सध्याच्या काळात आपट्यांचीच पाने सोने म्हणून वाटण्याच्या रूपाने शिल्लक उरली आहे, असा एक मतप्रवाह आहे. आपट्याला शास्त्रीय नाव बोहोनिया रेसिमोसा आहे. दसऱ्याच्या दिवशी शमीची पाने एकमेकांना प्रदान करू नयेत, तर ती पाने आपल्या वस्तूत ठेवावीत. यामुळे वस्तूतील वायुमंडळ शुद्ध होण्यास मदत होते. शमी ही तेजत्वरूपी आहे. आपट्याची पाने ही आप व तेज या कणांशी निगडीत असल्याने शमीकडून प्रक्षेपित झालेल्या लहरी या आपट्याच्या पानांकडून ग्रहण केल्या जाऊन त्या आपतत्वांच्या बळावर प्रवाही बनवल्या जातात व जेव्हा या आपट्यांच्या पानांचे आदानप्रदान होते त्यावेळी हे तेजतत्वरूपी कण आपट्यांच्या पानातून जीवाच्या तळ हाताकडे संक्रमित होतात. यामुळे जीवाच्या हातावरील देवतांच्या स्थानांचे बिंदू कार्यरत होऊन त्या बिंदूत ते ते आवश्यक तत्व जीवाच्या सूक्ष्मदेहापर्यंत जायला मदत होते. या कारणास्तव शमीची पाने घरात ठेवून दसऱ्याच्या दिवशी वायुमंडळाची शुद्धी करावी व त्यानंतर आपट्यांच्या पानातून तेजतत्व एकमेकांना प्रदान करून ईश्वरी राज्य स्थापनेला लागणारा क्षात्रभाव जागृत अवस्थेत ठेवावा असे सांगितले जाते. अश्मंतक महावृक्ष महादोष निवारणम इष्टांना दर्शन देही कुरु शत्रू विनाशम. याचा अर्थ असा आहे की अश्मंतक महावृक्षा, तू महादोषांचे निवारण करणारा आहेस. तू मला माझ्या मित्रांचे दर्शन घडव आणि माझ्या शत्रूचा नाश कर, अशी प्रार्थना करून त्या वृक्षाच्या मुळांशी तांदूळ, सुपारी आणि सुवर्ण नाणे विकल्पाने तांब्यांचे नाणे ठेवतात. मग वृक्षाला प्रदक्षिणा घालून त्याच्या बुंध्याजवळची थोडी माती आणि त्या वृक्षाची पाने घरी आणली जातात. आता आपण शस्त्रांची पूजा का केली जाते ते पाहूयात. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा का केली जाते यामागे अनेक कारणे आहेत. त्यापैकी एक म्हणजे पूर्वीच्या काळात राजे महाराजे युद्धाला निघण्यापूर्वी शस्त्रांची पूजा करायचे. तेव्हापासून शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. आजसुद्धा विविध समाजातील लोक दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा करतात. क्षत्रिय परिवाराच्याद्वारे आपल्या कुलदेवी देवतांचा सन्मान करून त्यांना प्रसाद दाखवला जातो. त्यांचे असेही म्हणणे आहे की त्यांच्या घराच्या पूजेच्या ठिकाणी ठेवलेल्या जुन्या शस्त्रांमध्ये देवी देवतांचा वास आहे. तर एकूणच आपण शस्त्रांची पूजा का केली जाते आणि आपट्यांच्या पानांना दसऱ्यामध्ये का महत्त्व आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये पाहिलीच. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.